तू काय करू राहिली?
मला वाटतं मी WW खेळत आहे का काय?
WW
अगं वाटलं बाई.
तुला WW खेळायचं असेल तर त्या सुदाम नाना संघ खेळ.
नाही एवढ्या लांब नको.
सलाईन लावून आलाय तो. मावशी आत्या अगं आम्ही सर्व
बोला.
जमून आलोय.
म्हणजे तुम्ही सगळ्या जणून आल्या.
जमून म्हणा.
हा जमून जमून.
हा.
राधिका, गोपिका, चंद्रावळी, चंडिका तू सुद्धा तयारी झाली.
सगळे आल्या. माझी पण तयारी झाली.
तू काय घेतलंय?
मी नेसले साडी, माल घेतला चक्का दही आणि ठुमकत बाजारात आले.
वा वा, नंबर दुसरा.
माझा आहे मावशी आत्या.
हा तू काय घेतलं बाई?
मला विचारलंय काय सांगू गे मावशी आत्या बाई, बाई गवळण मी बोला
हो तुला मला
बाई मी नारग
गवळ्या.
मावशी मला नंदाचा सासूरवास, मला देरबायाचा सासूरवास ना त्या बाई, त्यातल्या त्यात नवऱ्यालाही मारतो का त्या बाई.
वा वा, खरी गोष्ट आहे.
मग हिला कुणाचा आधार नाही.
कोणाचाच नाही.
हिला नंदा जावा सासूरवास, देर बाचा सासूरवास.
सासूरवास हो लय मारतो,
हिला नवरा सुद्धा मारतो. हिला नवरा का मारतो?
लय गुण करती,
काहीतरी खोड्या करती.
लय खोड्या करती, ही गोदडीत मुतती.
ही काय गुण करती? ए
आग नेसली काळी कुळकुळी चंद्रकळा गा त्या बाई, आणि विक्रीला घेतला लोण्याचा गोळा बाई, आणि अशी ठुमकत बाजारात.
वा वा, नंबर तिसरा.
मला भारी घेतला मावशी
काय घेतलं बाई?
श्रीखंड घेतलाय.
वा वा,
निस्ताना नेसत्या काशीखंड.
तू काशी खंड.
हो, नवऱ्याच्या नावाला टिकली लावली, गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र, झाले तयारी.
वा वा, हो तुझी तयारी झाली. नंबर चौथा.
मावशी माझं आहे ग.
हा तू काय घेतलं बाई?
मला विचारलं आता लगेच सांगू?
तुला नाही, उद्या सकाळी सांग.
मावशी मी घेतला आज बासुंदी.
बासुंदी?
हा.
मग दे ना थोडी बासुंदी.
काय
मालाचं नाव बासून
मलाच नाव आहे बासुंदी.
हा म्हणजे तुझ्या मालाचं नाव बासुंदी आणि विक्रीला
हा. अगं विक्रीलाच घेतली बासुंदी.
असं आहे काय?
हा.
आणि नेसली
नेसते ना. मला तुमची म्हणा.
काय?
मला तुमची म्हणा.
मला तुमची म्हणा.
हा.
परव पटली.
ए
काय पटली
अहो साडी पटली.
साडी साडी
असं म्हण ना.
तुला? काय वाटलं तुला? काय वाटलं?
तुला वाटलं काय बाई पटलीच नाही साडी.
नाही रे,
माझ्या साडीचं नाव आहे
हिच्या साडीचं नाव आहे काय?
हा
मला तुमची म्हणा.
मला तुमची म्हणा. का ग मावशी?
हा
आणि काल आपल्या काकानं साडी तुला ही घेतली,
ही काय?
हिचं नाव काय?
हिचं नाव काय?
हो हिचं नाव म्हणजे तुम्हाला माहित नाही का?
हा
नाही नाही.
हो माया लय आवडतीची साडी घेतली बाई.
कशी घेतली?
काय नाव आहे तिचं?
हिचं नाव
हा,
मैंने प्यार किया.
काय गेलं ती काय मावशी, आता तुझं काय वय राहिलं काय बार आता?
अहो अहो तसं नाही राहत, माणूस जरी म्हातारा झालं तर जीव म्हातारा होतो का?
रात्र्या उगल्या ना.
अगदी बरोबर.
असं आहे ते.
बर मावशे, तिची तयारी झाली आता.
हा हा आणि गळ्यामध्ये काय
घातली ना मावशी कटपुतली.
ती काय म्हणते माहितीये का? इडा कुडा मुद्दा ती बाई.
इकडे अशी आहे. मग काय बोलत आहे इकडे?
काय
काय डोक्यावर पडली का काय?
काय म्हटली ती?
ती म्हणती
कटपुतली
करा पुरती याला यायना म्हणा म्हण.
कळकुत्री
अरे ती म्हणती मी इडा मुतली.
कळकुत्री ना
कटपुतली, कटपुतली.
डागाचं नाव आहे, डागाचं.
अगं तुला माहिती नाही का?
डाग इडला नाही मावशी,
बरं मी तुम्हाला दोघा तिघांना सांगू का?
हा,
हिला मुतायचंच होत, मग हिला जागा नव्हती का?
अगं
काय
तुला कळतं का काही?
हा डाग इडला नाही, हा डाग नाही लांबचा आहे.
कटपुतली
नवीन डाग आहे नवीन.
अगं नवीन.
मी तर आजच तुमच्या नाही नाही तुमच्या तोंडचं ऐकलंय बुवा आज.
भेटत इंदापूर आखला जुना आणलाय.
अन अशी ठुमकत बाजारात चालली.
हा,
बर नंबर चौथा.
अगं माझा आहे मावशी.
हा तू काय घेतलं?
मला विचारलं का?
हो तुलाच.
माझा.
हा बरोबर. आता ती गेली आणि आता तू आली.
हा मी आले.
पोराव तुम्हाला माझा प्यायचा आहे का?
काय बोलते का?
नंबर माझा आहे म्हणती ती.
अगं नंबर माझा आहे.
अगं मग असं कवा सांगणार?
आणि तुला काय,
अगं मला वाटतं जेवण झाल्यावर माणूस थंड पिताना मग तू माझा आणला का?
तू माझा कधी पिती?
आणि मी पानकाळ्यात
तुझं उलट शास्त्र हे सगळे उन्हाळ्यात प्यात्या मावशी.
नाही, आपलं पानकाळ्यात.
तुझं उरफाटच आहे सगळं. अगं मावशी नंबर माझा आहे.
काय घेतलंय?
तू मला विचारलं का?
हा तुला नाही नाही, तुझी सावली कवा पडायची मी कवा विचारायचे?
म्हणजे माझ्या सावलीला विचारलं काय? बाई पातळ नेसल्या काष्टी, हाती घेतली खोबरीची वाटी, जाणारच्या जेजूरच्या देवा साठी का.
वा
साठी
ऐकलं म्हणजे मावशी त्या खंडेरायवरती बेल भंडार वाहणार, देव माझ्या आलेले विघ्न टाळणार.
वनात तळात
नवऱ्याच्या नावाने कंपल भरून कुंकू लावलं, रुमकत टुमकत चाले मथुरा बाजारी.
वा वा. नंबर पाचवा.
सगळ्यांची तयारी झाली.
कुठं?
नाही मग चला
हे
अगं आम्हाला सगळ्यांना विचारलंय,
तू काय घेतलं?
हा मा काला काढी ती.
तू काय घेतलंय?
मालाचं नाव सांग.
हा मालाचं नावच सांगते
पडन ते
पडल. तू घेतलं काय, नेसली काय?
मी.
हो,
शालू नेसल्या बाई लोकाचा,
शालू नेसली लोकाचा.
लोकाचा.
दागिना घेतला बिन भोकाचा.
हे
असा दागिना मी पाहिला सुद्धा नाही,
घेतला सुद्धा नाही,
माझी तुझ्या नवऱ्याला नाही, तुझ्या ग
घेतला नाही.
बघितला नाही.
तुझ्या तुमच्या ग
ऐकत नव्हती.
ऐपत नव्हती
असा दागिना तरी कोणता?
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंबळाला काय लावती बाई?
बाई,
नवऱ्याच्या नावानं कंपाळाला बाई माणूस काय लावती?
नावानं
काय?
काय लावती?
आता माझ्या लक्षात आलं.
वा वा, याला म्हणत्या हुशार गवळण.
गवळण.
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
नावानं बाय काय लावती?
काय?
आता माझ्या ध्यानात आलं.
एक काम कर, खालतून कोंबड गागल्यावर सांग तुझ्या ध्यानात आलं. तेव्हा ते गागलं.
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय, आता माझ्या लक्षात आलं.
नावानं काय लावती? तांबडं फुटल्या होतं नाही ना सांगायचं.
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
नावानं काय लावती?
सफरचंद.
ए सफरचंद, आदरची गदड झाली, खाऊ खाऊ डिअर पुढं आली आणि मन सफरचंद लायती.
ए सफरचंद.
त्या नाशिक मध्ये सफरचंदाचा गाडा तरी ठुलाय का तो? काही चावलत
नवऱ्याच्या नावानं लावलं कुंकूबाई, त्या कुंकाला बोसक नाही ना त्या.
नाही ना. त्या
बाई,
आताच्या मुली काय करतात मावश्या? त्या बाजारात जाता टिकल्याचा पाकिट घेता बाई.
काय करतात?
बाई,
अगं टिकली तर टिकली, नाही तर बाई संसारातून उकली ग.
उकलीला
नवऱ्याच्या नावानं असं कुंकू लावलं.
असं कुंकू लावला पाहिजे.
अगं कस
9 एकर 13 गुंठे
तुला आता वावर बांधायचे काय?
आज बांधलं तेच माझ्या ध्यानात आलंय.
काय 9 एकर 13 गुंठे तुला बापाने पाहिले का?
हा,
ए नफरे,
अहो त्याचा आकार सांगितला
कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या, कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या, आणि बाथरूमातल्या भीती सव्वाशिनी झाल्या ग.
झाल्या
या.
मावशे, तू जर कधी बाथरूमला आंघोळीला गेली,
हा, अशी कपाळाची टिकली काढी ते आणि बाथरूमच्या भीतीला चिटली.
हा बाथरूम आहे काय?
म्हणजे काय
आणि बाथरूम असं राहतं का? काही पण बोलती. हे जर बाथरूम असतं, याचं प्लास्टर केलं असतं, याला सायगल दिलं असतं, याला स्टाईल चिटकवली असती, आहे का नाही?
असत? वा वा, सायकल सुद्धा, टाईल सुद्धा. आम्ही एवढा खर्च केलाच नाही.
मग
हे काहीतरी ठोकल्यात बांधलंय.
ठोकळाय का? ए किचन वाटा
एवढा जादा राहतो का किचन वर?
हो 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 बाजारी
जाऊ चला या,
हे बाजारी जाऊ चलाया,
चला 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 बाजारी जाऊ चला, bye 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 बाजारी जाऊ चला या,
जाऊ चलाया. हो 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 बाजारी
बाजारी जाऊ चला या.
चला ए श्रीखंडवाली,
गेले भाऊ श्रीखंड.
घ्या दही.
ए दह्यावाली,
गेले भाऊ तुला लोणी आणलंय.
काय ए लोण्यावाली, काय काय आणलंय?
माल भारी आणलं या, हेच घाटाचं सामान, कच्चे पेरू जाम.
काय आणलंय? ए
मग
का गे
चांगला माल घे.
काय झालं?
तू काय आज दोडीला जायला होती काय?
मग हे पूजाचं सामान आणलंय लय भारी, कोकराचे मुड्डे पाय नाही चालत.
दोडीला होती, पूजाचं सामान आणलं. काय काय आणलं?
अगे
घे घेतो काय? घे म्हणे, घे म्हणे, चिकी बंब.
अरे काय म्हणे
चिंगम म्हणा का चिकी बम?
हा चिंगम चिंगम.
मावशी आत्या, हा रस्ता प्रतिबंध आहे.
बोला. हा रस्ता प्रतिबंध करणारा तू कोण?
तू कोण?
मी कोण म्हणजे मला ओळखलं नाही.
हा, आणि तुला काय ओळखाय? तो काय कपाळावर बोर्ड आहे काय?
आणि बोर्डा असता तर
बोर्ड असता तर तू एसटी दिसला नसता काय?
तू बसून आला नसती काय?
मी इथं बसून आले असते. ट्याव ट्याव ट्याव.
ए ट्याव ट्याव, या रस्त्याचा अधिकारी.
अधिकारी म्हणजे हा कोण?
अधिकारी म्हणजे हा मैल बिगारी.
मावशी मलबेकरी म्हणते का?
हा महा कोण?
मलबेकरीचा रस्ता, त्याच्या हातामध्ये पाटी पावडा असते, कमराला थोडी भाकर चटणी, रस्त्याच्या काम उभे असते, मोडकी तुडकी सायकल असते, भगवा झेंडा.
हा वा वा, हो असती, उभा असता. बर,
काय म्हणे मलबेकरी?
मग कोण?
अगं मलबेकरी नाही ते खडी कारकून.
मग कोण?
ए जाडे बांबाडीन
ए खडी
मग
म्हैस संगाडे, या रस्त्याचा अधिकारी कोण आहे?
काही चावलत कोण?
वसुदेव सुदम देवम कंसाचानूर मर्दा
मर्दाना
देवकी परमानंदनम कृष्ण वंदे.
जगात
कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा,
देवकीचा
देचा
कोणी म्हणे नंद राजा,
राजाचा राजाचा
कोणी म्हणे गे वसुदेवा.
गवळनिया
खरं सांग देवा, तू हाय का दोन बापाचा.
हे दोन बापाचं म्हणती का?
मग त्यांना चार नाव सांगितले, चार.
बरोबर आहे. मग
वसुदेव सुतम देवम कंसाचाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे हे जगद्गुरु.
मर्दाना
आदी अनादी तो मीच आहे.
आधी आनंदी म्हणजे हा कोण आहे?
आनंदा बाबाचा नातू.
काय
आनंद बाबाचा नाव.
हा आनंद बाबाचा नातू दिसतो का तुला?
मग कोण आहे?
हा कोणाचा माहिती का?
हा बरोबर, हा आनंदा बाबाचा नातू नाही, हा बेलदाराचा नातू आहे.
मग
नंद राजाला मुलं किती?
नंद राजाला मुलं दोन, लहानचे मोठाले मीच केले, कड्या खांद्यावर मीच वागवले, त्यांना दूध पाणी सुद्धा मीच पाजलंय,
वा वा वा, अगदी बरोबर. हा, म्हणजे लहानच्या मोठ्याले कडे खांद्यावर त्यांना दूध
मीच केले, मीच वागवले, मीच पाजलंय.
म्हणणंच तरी म्हटलं आरचीचे पोरं दुधा वाचून कसे काय वाळले.
अहो आजच्या पोरांच्या टायमाला दूध डेअरी बंद पडली होती.
आणि तो गंगाराम,
आणि तो गंगाराम त्याची उरफटी पाय काबर झाली?
तो गंगाराम असा बुट्टा, अहो तो बुट्टा असा राहिला का तो कवळा दूध प्याला म्हणून तेवढाच राहिला.
नंद राजाला मुलं, त्यांची नावं माहितीये?
दोन. आणि मग पहिला बाई हबलू, दुसरा बाई खबलू.
काय नाव आहे?
हे असे नाव राहते काय? हाबलून खबलू.
आणि मग काय
हाबलून खबलू,
साले सिंदाळीचे मामलाच्या मुलाचे नाव
हे बामणाचे आहे का? अरे बाबा आमच्या तिथं मुसलमानाच्या पोरांचे नाव आहे.
हाबलून खबलू. वडील तो बळीराम,
वा वा.
बळीराम
लहाना तो श्रीकृष्ण,
हा
हा तो एवढा काळा नव्हता
तो मीच आहे.
तो एवढा काळा होता काय?
म्हणे मीचे तुला कृष्णाचे त्याला बालिक काय
काळा
तू कोणाला काळा म्हणते?
चाललाय कृष्ण व्हायला.
तू कोणाला काळा म्हणते?
हा
अय दादा,
तुम्हाला काळा म्हणते काय?
हसाचा काय तो
इकडे.
तुम्हाला काळा म्हणते?
एवढा काळा होतो काय तो?
अरे पण तुला काळा मानल्याचा काय राग आला? अरे तो अपेक्षा भूत बरं दिसत.
ए! काय म्हणते तू?
भूत म्हणते का?
आणि मग
काका काका मावशी,
त्यांना
बोला.
तू चांगल्या माणसाला तू भूत म्हणती आणि या माणसाला काय म्हणशील मागच्या?
याला चिंदाड
हा
मला ओळखलं नाही.
नाही.
कुंजवनात कृष्ण बघितला काय ती सावळ्या रंगाची मूर्त
वा वा. काय ते सावल्या रंगाची मुत्री.
मूर्त मन
हा मूर्तच म्हणलो, मूर्त.
त्या देवाच्या पायी पद्म होते.
त्या देवाच्या पायी पद्म होते, याच्या पायावर दुपारा कुत्रे मुतले.
बेंबीरा
बीबी हिरा होता हिरा, याच्या बिमटात पिठलं पुळी.
मुखी रत्न,
मुख्य असे रत्न होते, तुझ्या मुखात फुकणी तरी आहे रे.
कानी कुंडल,
असे कानामध्ये कुंडल होते, तुझ्या कानात गाडीच्या धावा सुद्धा नाही.
देवर मुकुट,
तोही असा मुकुट होता, तो डोक्यात टोपी घालेली ती उलटीच घालून आलाय.
हा काळा सावळा ग हा पोऱ्या कुणाचा, हा काळा सावळा ग ग पोऱ्या कुणाचा बाई,
पोऱ्या कोणाचा बाई?
कळसवळ ग ग ग पोऱ्या कोणाचा, कळसवळ ग ग ग पोऱ्या कोणाचा बाई.
कुणाचा बाई. तू काय करू राहिली?
मला असं झालं ही डेर फुटल कवा आणि यांची वाली बाजी पोळी बाहेर फिकील कवा.
हा काळा सावळा ग पोऱ्या.
हा पोऱ्या कोणाचा बाई?
पोऱ्या कोणाचा बाई.
हा पोऱ्या कोणाचा?
हा दामू वडाऱ्याचा पुतण्या.
तू काय कलर जाते काय? देवा पाच नामाची ओळख सांगा.
हा
तुम्ही कोण आहे, तुम्ही कुठं राहत्या, तुम्ही काय काय खात्या, कडबा खात्या का बुसकट खात्या का पार शिरड खात्या?
कडबा बुसकट खाला तुला बैल दिसतो काय?
बैल म्हणते बैल.
हा जर बैल असता याला दोन शिंगा असते, छोटी मोठी कांबळ बैल असती.
हा बरोबर. याची कांबाळाई लोंबेल होती माऊली, 2 वर्ष लॉकडाऊन झाल्यामुळं खलास झाली.
हा जर बैल असता छोटा मोठा खांदा असता.
हा याला खांदा आहे पण या हा चोपड्या खांद्याचा बैल आहे, याचं नाव आहे जर्सी बैल.
जर्सी बैलाचं पोट मोठं असतं.
याचं काय तुला छोट वाटलं?
माझी ओळख ऐकायची आहे.
हा देवा सांगा, तुम्ही कुठं राहत्या, तुम्हाला कोणा काढलं कोणा धाडलं?
हा
ए कार्यक्रमाला मान
हा कार्यक्रमाला
मी कोण आहे, माझी ओळख ऐकायची आहे.
कोण? हो देवा.
सुरप.
हा मुळा रब्बी ऐका राधी.